आज आपण बनवत आहोत ठाण्यातली फेमस हिरव्या वाटाण्याची मिसळ. ही आमच्या ठाण्यामध्ये अतिशय फेमस आहे. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. थोडेसे गरम मसाले घेतलेले आहेत, कांदा, टॅमॅटो, चिंच, भिजवलेले वाटाणे आहेत जे 24 तास भिजून ठेवले होते. वाटाणे पहिले सुरुवातीला कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्यातून शिजून घेऊया. गरम मसाले सगळे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. कांदा हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मिक्सरला आपल्याला हा सगळा मसाला ग्राइंड करायचा आहे. लक्षात घ्या, कांदा हलकासा कलर चेंज झाला पाहिजे, सुकं खोबरंसुद्धा भाजताना त्याचा हलका कलर चेंज झाला पाहिजे. इथे घेतलेला आपण लसूण, हिरव्या मिरच्या, टॅमॅटो हे सगळं आपल्याला तेलामध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याची मिक्सरला पेस्ट करायची आहे. 7 ते 8 टेबलस्पून तेलामध्ये हा वाटलेला मसाला टाकलेला आहे. तेलाचा तवंग सुटेपर्यंत आपण इथे मसाला परतून घेणार आहोत. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, तिखट लाल मिरची पावडर, हळद घातलेला आहे. तेल सुटल्यानंतर आपण जे वाटाणे शिजून ठेवले होते ते आपल्याला ॲड करायचे आहे. लागेल तसं पाणी ॲड करायचं आहे. इथे एक ट्रिक आपण केलेली आहे, जे सुका फरसाणमध्ये जी पापडी येते त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आहे, ती पापडी आपण टाकणार आहोत या आपल्या मिसळमध्ये. तरी केलेली आहे, थोडासा मसाला तरीमध्ये घातलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. तरी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. ही तरी जी आहे ही मिसळच्या वरती दिली जाते. अप्रतिम चवीचं असं हे missalpav तयार झालेला आहे.